मंडळी नमस्कार. एक हलकी फुलकी विनोदी कथा घेऊन येतोय. कथेच्या लेखिका आहेत दीपा मंडलिक. कथेचं नाव आहे वसू निघाली बँकेत. मी वसुंधरा वीर देशपांडे. एरवी जगात असं कुठलंच काम नसेल की जे मी करू धरणार नाही, पण मंडळी नियमाला अपवाद असतातच की हो. त्याप्रमाणेच काम दिसलं की तडीला नेणाऱ्या माझ्यातील वाघिणीला शेळी करण्याची किमया कुणाला साधत असेल तर ती म्हणजे बँका आणि कार्यालयीन कामांना. त्यातही मला विशेष फोबिया आहे बँकेतील कामांचा. कितीही तिटकारा केला तरी जगातल्या अत्यंत हुशार लोकांनी शोधून अतिप्रचलित केलेल्या बँकांना आणि तिथल्या कामांना पर्यायच नाहीये. आणि म्हणूनच कितीही टाळली तरी ही अवसानघातकी कामं अंगावर पडतातच की हो. बँका म्हणजे ठेवी, मुदत ठेवी, व्याज, व्याजदर, जमा रक्कम, शेष रक्कम, म्हणजे थोडक्यात काय तर सगळे आकड्यांचे खेळ. पर्यायाने गणित आलंच की. आणि गणित हा माझा बालपणापासूनचा एक नंबरचा शत्रू. गणितातले आकडे आणि त्यांची करावी लागणारी अचूक आकडेमोड हाताची बोटं मोडेपर्यंत केली तरी शेवटी ती चुकली म्हणून चुकचुकत बसणं मला कधीच चुकलं नाही. नाही म्हणायला काळ काम वेगाच्या गणितात मी थोडीशी रमायचे. म्हणजे एक मेंढी एका दिवसात गवताच्या साडेतीन पेंढ्या खाते, मग एका आठवड्यात अठरा मेंढ्या किती पेंढ्या खातील असं गणित विचारलं की हिरव्यागार कुरणावर बॅ बॅ अशा करणाऱ्या मोजून साडेतीनच पेंढ्या खाणाऱ्या मऊ मऊ गुबगुबीत पांढऱ्या शुभ्र अशा अठरा मेंढ्या माझ्या डोळ्यांसमोर तरळायच्या. त्या मेंढ्या कोवळ्या उन्हात, थंडगार हवेत, निळ्या गगनाखाली मुक्त विहार करीत आहेत हे चित्र डोळ्यांसमोर उभं करून त्यांच्या कौतुकात मी अडकले असतानाच वर्गातली मुले मात्र मेंढ्या खात असलेल्या पेंढ्यांची संख्या काढून मोकळे व्हायचे. तर असं सगळं असल्याने बँकांची कामं टाळण्याकडे माझा कल वाढला. बँकांच्या कामाची भीती असण्याचं आणखीन एक कारण म्हणजे त्यासाठी भरावे लागणारे फॉर्म्स. आधीच मला वाचनाचा कंटाळा, त्यात बारीक अक्षरात अप्रचलित भाषेत छापलेले ते मोठाले फॉर्म, त्यावर नजर टाकली तरी डोळे फिरायला लागायचे. शिवाय पातळ कागदावरील या फॉर्ममध्ये विचारलेला किचकट मजकूर खाडाखोड न करता एका झटक्यात, तेही डायरेक्ट बॉलपेननी अचूक आणि दिलेल्या जागेच्या बाहेर जाऊ न देता भरणं म्हणजे माझ्या आवाक्याच्या अगदीच बाहेरचं काम. हे जिकिरीचं काम फक्त जादा हुशार व्यक्तीच बिनचूक करू शकते असं काहीतरी माझ्या मनाने घेतलं आणि त्यात मी मागे राहणंच पसंत केलं.
नाही म्हणायला मागे मी काही पुस्तकं वाचली होती. मरेन पण करेन, विजेते होतील जगज्जेते, भीतीच्या नाकावर टिच्चून अशी मनोबल उंचावणारी आणि व्यक्तिमत्व बदलवून टाकण्याचा दावा करणारी ही पुस्तकं होती. त्यांनी मी एवढी प्रभावित झाले की बँकांची कामे एकटीनं करण्याचा निर्धार केला. पण त्या कामात पावला पावलावरती अडचणी निर्माण झाल्या. त्या सोडवण्यासाठी मी बँक कर्मचाऱ्यांकडे धाव घेऊ लागले. धावांचा डोंगर रचला. बँक कर्मचाऱ्यांना मी चांगलंच जेरीस आणलं असावं. त्यांनी झालं असं की बँकेतील लोकांनी असहकार पुकारला. माझ्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी तुच्छ कटाक्ष टाकणे, प्रश्न रेटलाच तर उत्तर न देता वसकून प्रतिप्रश्न करणे, काम रेंगाळत ठेवणे अशी सौहार्दपूर्ण वागणूक द्यायला सुरुवात केली. बँकेत गेले की मला एकदम गणिताचा तास सुरू झाल्यासारखं वाटायला लागायचं. या परिस्थितीत मी आणलेल्या उसण्या अवसानाचं कायमचं खच्चीकरण व्हायचं. त्यामुळे आज मी वयाची पंचेचाळीशी गाठली आहे, तेच मुळी एकटीनं बँकेची पायरीच काय पण गल्लीही गाठायची नाही हे ठरवूनच. पण आपला पडला मनुष्य जन्म, मनुष्य ठरवतो एक आणि करावं लागतं भलतंच. तर त्या दिवशी झालं असं की सकाळची साधारण पावणे नऊची वेळ होती. मुलगी आणि नवरा ऑफिसची तयारी करून नाश्ता करीत होते. काहीतरी बँकेतून फ्रँकिंग वगैरे करण्याची चर्चा माझ्या कानावर आली. या विषयांशी मी मनोमन नातं तोडून टाकल्याने माझं तिकडं फारसं लक्ष नव्हतंच. तरीही उचलून रोख रक्कम एकमेकांना द्यायची सोडून फ्रँकिंग, डिमांड ड्राफ्टच्या नावाने बँकांना मध्ये टाकून सामान्य माणसाचे हाल करण्यात कोणाला काय हशील होते देव जाणे. हा विचार मनात डोकावलाच. दोघांनाही त्या कामासाठी अजिबात वेळ नव्हता. दोघे टाळाटाळ करीत असलेले काम माझ्या टाळक्यावर येऊन आदळलं. आता नाईलाजच झालाय म्हटल्यावर टेन्शन येऊन सुद्धा मी या कामाच्या गृहपाठाला सुरुवात केली. फ्रँकिंगसाठी कुठला फॉर्म भरावा लागतो का गं असं मुलीला विचारलं तर काही भरावं लागत नाही अगं, साधी एक स्लिप मिळते, त्यावर शंभर आणि दहाच्या आकड्यांपुढे टिकमार्क करायचं, झालं, एवढं सोपं आहे ते. ही चांगली घोडी झाली आहे तरी घरातल्या साध्या सोप्या कामात हमखास चुका करणारी लेक मला समजवायला लागली. त्या कामासंबंधी मनात वेगवेगळ्या शंकाकुशंकांचा काहूर माजलेला असताना मला एकटीला सोडून दोघे फरार सुद्धा झाले. आता परत ती बँक, ती फॉर्म आणि तिथली माणसं. मला टेन्शन यायला लागलं. एकदाचं ते काम उरकून टाकलं म्हणजे डोक्याचा ताप संपेल या विचाराने घर सोडलं. निघण्यापूर्वी त्या कामाची माझ्या परीनं मी जय्यत तयारी केली होती. म्हणजे काय तर जास्त कप्पे असणारी पर्स, त्याच्या एका कप्प्यात दोन निळे, एक काळं आणि एक लाल अशी चार बॉलपेन्स, हाताशी असावं म्हणून एक पेन्सिल आणि खोडरबर सुद्धा घेतलं हो. दुसऱ्या कप्प्यात passbook, election card, ration card, PAN card, Aadhaar card सगळं घेतलं. खरं तर मी पासपोर्ट सुद्धा घेणार होते, पण नवऱ्याने अगदीच विरोधाची शर्थ केली म्हणून कॅन्सल केलं.
तिसऱ्या कप्प्यात ओरिजिनल ओळखपत्रांच्या दोन दोन फोटोकॉपीज आणि विजेचं बिलसुद्धा घेतलं. उद्देश एवढाच होता की बँकेतल्या लोकांनी काहीही मागितलं तरी विजयी मुद्रेने ते सादर करता यावं. काय मागायचं ते मागा म्हणावं, त्यासाठी चकरा नकोत. रिक्षाने बँक गाठली. पायरी चढायच्या वेळी छातीत धडधड झालीच. फॉर्मऐवजी साध्या स्लिपवर काम निभावणार होतं हा दिलासा होता, तरी बँकेतली लोकं धड वागतील याचा मुळीच भरवसा नव्हता. पर्स, ओढणी सांभाळत दरवाजा ढकलला. कष्टानेच आत शिरले, कारण जड वाटत होतं ना. ते माझं अंतःकरण होतं की दरवाजा, काही अंदाज नाही लागला. आत शिरताच सुखद धक्का बसला. दारातच हात जोडून हसतमुखानं एका कर्मचाऱ्यानं या तुमचं स्वागत असो म्हणत मला गुलाबाचं फूल दिलं. ते आपल्यासाठीच होतं का या विचारात असतानाच दुसरा कर्मचारी थंडगार सरबताचा ग्लास माझ्या हातात ठेवत मला सोफ्यावर बसण्याची खूण करू लागला. तिथे टेकते न टेकते तोच एक नट्टापट्टा केलेली युवती माझ्या बाजूला बसून मी तुमची काही मदत करू शकते का असं विचारू लागली. मी थक्क झाले हो. आपण बँकेत आलो आहोत की कुठे? कारण आत शिरताना मुद्दाम बोर्ड पाहिलाच नव्हता. बँक दुसरीकडे शिफ्ट झाली की काय? पण आता सरबत तोंडाला लावलं होतं, ते संपेपर्यंत निरीक्षण करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. मग लक्षात आलं, स्वागताला उभा असणारा तो गिड्डा गृहस्थ जो एरवी प्रत्येक शब्द वैतागून बोलतो ना, तो तो तीन नंबरच्या खिडकीतला तोच आहे. आणि तो उंच सावळा सरबतवाला एक नंबरच्या खिडकीतला दरवेळी लॉकरला किल्ली लावून देताना स्वतःच लॉकर उघडून देतोय या आविर्भावात असणारा. एवढं आगत स्वागत आपल्या बँकेत, हे कसं काय बुवा? शंका मनात यायला लागली. सरबताचा शेवटचा घोट संपताच ग्लास काढून घेत त्या युवतीने हसून कामाबद्दल विचारलं. मी चाचरतच शंभर रुपयांच्या फ्रँकिंगबद्दल सांगितलं. त्यातलं काही कळत नसलं तरी तिच्याकडे बघून मला पाचशेचं तरी फ्रँकिंग करायला हवं होतं हे वाटूनच गेलं. तेवढ्यात ती तात्काळ एक फॉर्म घेऊन आली. स्लिप भरायची मनाची तयारी झाली असतानाच आता ही मोठाला फॉर्म का घेऊन आली असेल या विचारात असतानाच, मॅडम प्लीज हा फॉर्म भरायला मला मदत कराल म्हणत पेनाचं टोपण उघडून तिने स्वतःच फॉर्म भरायला घेतला. मी भरून पावले. भराभर फॉर्म भरून झाला. पैसे भरायची वेळ आली म्हणून मी उठू लागले तर माझ्या हाताला धरून बसवत म्हणाली, अहं उठू नका, आम्ही सेवेशी असताना तुम्ही का कष्ट घेता, द्या पैसे, मी भरून येते दोन मिनिटात. बँकेत आज कसं मस्त वातावरण होतं. बराच वेळ ते न्याहाळत तिची वाट बघत बसले, पण तिचा काही पत्ताच नाही. शेवटी तिला शोधून काढलं. पुढ्यातील मशीनशी तिची खटपट चालली होती. मला बघून म्हणाली, सॉरी मॅडम, या फ्रँकिंग मशीनमध्ये प्रॉब्लेम झालाय, आज आपलं काम होईल असं वाटत नाही, सॉरी, उद्या याल का प्लीज?
उद्या कधी? सकाळी साडेआठलाच या, लगेच करून देते काम. समाधानाने मी घरी परतले. दुसऱ्या दिवशी उत्साहानेच बँकेत निघाले. दिवस पालटतात हेच खरं. उगाच इतके दिवस घाबरून बँकेची पायरी चढत नव्हतो. आता बँकांची सगळी कामं आपणच करायची. काल बँकेत स्वागताला दिलेलं हिरवगार खस सरबत प्यायलो होतो. आज काला खट्टा ट्राय करूया या उत्साहानेच दार ढकलून बँकेत शिरले. परत एक धक्का बसला. बँकेचा कालचा सीन पूर्ण पालटला होता. आज स्वागताला गुलाब पुष्प देणारं कुणीच नव्हतं की सरबताचा ग्लास पुढे करणारं. कालचे दोघेही स्वागतोत्सुक वैतागलेल्या चेहऱ्याने धुसफुसत बसले होते आणि ती मदत करणारी सुंदरी तिथं कुठेच दिसत नव्हती. बँकेच्या जुन्या परिचित वातावरणामुळे मला पूर्वीच्या भीतीने ग्रासायला सुरुवात केली. थोडंसं घाबरतच मी एक नंबर खिडकीच्या तोंडाशी उभे राहिले आणि कालच्या फ्रँकिंगबद्दल विचारू लागले. खिडकी मागून काहीच प्रतिसाद आला नाही. माझी भुणभुण वाढतीये हे लक्षात येताच खिडकी मागून आदेश सुटला, बाई रांगेतून या. घाबरून पण मनात धुसफुसत मी रांगेत उभे राहिले. काल सगळं किती छान होतं, मग आज असं का? समजायला मार्गच नव्हता. पंधरा मिनिटांनी नंबर आला. मी त्याला सगळं सांगू पाहत असताना तो खेकसला, दोन नंबर खिडकी आहे. दुसऱ्या खिडकीत साधारण तासाभराने माझा नंबर आला. फ्रँकिंग हा शब्द ऐकताच त्याने एक फॉर्म माझ्याकडे सरकवला. तो काल भरलेलाच होता. तसं त्याला मी सांगताच त्याने मला शेवटच्या वरपर्यंत जाळी लावलेल्या काउंटरवरती पैसे भरायला पिटाळलं. तिथं फारशी गर्दी नव्हती. शंभर रुपयांची नोट फडफडवीत पैसे भरायचे आहेत असं मी तिथल्या बाईंना सांगितलं. त्यावर त्या म्हणाल्या, चलन द्या. आता कमालच झाली बाई. आपलं चलन म्हणजे रुपया की नाही हे मला पक्कं ठाऊक होतं. मी एवढे शंभर रुपये देते तरी ती बाई चलन मागते. तिचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. अहो बाई, मला भारतातल्या भारतातच फ्रँकिंग करायचंय, दुसऱ्या देशात नाही. त्यावर त्या बाई म्हणाल्या, दोन नंबरच्या खिडकीतनं आधी चलन भरून आणा. तिथूनच तर आले आहे मी, त्यांनीच मला इथे पैसे भरायला पाठवलंय. जरा वैतागूनच मी दोन्ही हातांनी जमेल तसे हातवारे करून म्हणाले. त्यावर माझ्या डाव्या हातातील फॉर्मकडे बघत ती म्हणाली, अहो ते काय चलन तुमच्या हातातच आहे की, तेच मागताय मगापासनं. आता त्या बाईंना त्या कागदाला चलन असं म्हणायची काही गरज होती का? असेल बँकेतला खास शब्द, पण उगाच आमच्यासारख्यांच्या अज्ञानाची परीक्षा कशाला घ्यायची ती. त्यानंतर सुमारे दोन तासांनी फ्रँकिंग करून कागदपत्र हस्तगत केलं. तेवढ्यात कालची सुंदरी घाईनं बँकेत शिरलेली मी पाहिली. तिला गाठलं आणि परिचित हसले. तिने ओळखही दाखवली नाही. तरीही माझ्या मनात ठुसठुसत असलेला बँकेतील वातावरण बदलाचा प्रश्न मी तिला विचारलाच. ती म्हणाली, काही नाही हो, एक एक थेरं करतात, सौजन्य सप्ताह पाळा असे आदेश आले होते वरून.
अरे वा, पण मग आज आज काय? कालचा शेवटचा दिवस होता. भिंतीवर लावलेल्या बोर्डाकडे तिनं बोट दाखवलं. त्यावर वरच्या बाजूला मोठ्या अक्षरात सेवाधारकांचे सुस्वागतम असं करून बँकेतील मंडळी सहर्ष सौजन्य सप्ताह पाळणार असल्याचं लिहिलं होतं. त्याखाली बारीक अक्षरात बँकेतील मंडळी सेवाधारकांच्या कायम कृतज्ञतेत राहून विनयशील सेवेस सदा तत्पर असण्यास कटिबद्ध असणार असल्याचे लिहिले होते. मी वाचतच होते तेवढ्यात बँकेच्या रक्षणार्थ नेमलेला बंदूकधारी शिपाई मला ओतप्रोत सौजन्याने दटावत म्हणाला, ओ बाई, असं मध्येच उभं राहून टाइमपास करू नका, चला चला जागा मोकळी करा. शिपाई झाला म्हणून काय झालं? बँकेतला असल्याने विनयशील सेवेस सदा तत्पर असण्यास तोही कटिबद्ध होताच की.